काय ग?
भाजी काय बनवू?
भाजी कढी. कढी कर ना कढी.
कढी करू का?
हा. काय रे?
काय झालं?
चॉकलेट नेलं.
हा.
कोणी?
भूताने नेलं चॉकलेट.
चॉकलेट?
भूतानी?
कुठे भूत?
कुठे भूत आहे?
शेळ्याच्या तिकडे.
ते शिडीच्या तिकडं? आणि तुला चॉकलेट कोण दिले?
मामानी.
मामान दिले? पाय ग कुठे भूत?
भूत काय बोलत होतो पाय बरं.
तू खरंच पाहिलं का भूत?
कुठं दिसलंय भूत?
खरं बोलत आहे ना?
कुठे आहे भूत?
इकडे बरं माऊली.
इकडे माऊली, कुठं पाहिलं एवढं सांग ना.
आ हा
सांग ना, सांग ना.
थंडी वाजते.
थंडी वाजती? मग बस इथेच बस, आम्ही पाहतो. हा पाय बरं पुढं शिडी जवळ.
शिडीच्या माग म्हणलं होय ग, तू तिकडे पाय, मी इकडं पाहते.
हा तू इकडं पाय.
गाडीच्या अंगात अंग.
एवढ्या रात्रीचं भूत कुठं येणार आहे बा आता इथं?
नाही.
हा काय
याच्या माग, याच्या माग ये भुतळी भुतळी भुतळी.
याच्या माग?
कुठं?
ए ये बाय ये बाय, भूत आहे भूत. ए अगं शीतल खरंच भूत आहे. हो खतरनाक आहे. अरे बाबू. अय अय ते चॉकलेट दे.
आका इसकून घेतलं काय?
हा ना ते बाय ना ते बॉक्सच आहे.
ओ बाबू, रक्त येऊ राहिलंय.
हा ना.
डेंजर आहे.
अय बॉक्स दे. अय बॉक्स दे तो.
पाहिजे बॉक्स पाहिजे.
हा. ए, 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 अरे बाबू हमला करीत ती डायरेक्ट. अरे बापरे. हा कुठे ती?
मध्ये या ना, मध्ये या ना, मध्ये या ना.
हा
मध्ये लगेच नका. मी कशी आली आई.
इकडे बाबा. अरे बाबू माऊली कुठे? माऊली अरे बापरे माऊली तर लपूनच बसला डायरेक्ट.
माऊली लपला काय? ओ बाबू, कशी हळूहळू येऊ राहिली.
हा दरवाजा उघडू नको. काय म्हणती रे ती?
कशी करते काय माहित.
हं काय म्हणून राहिली ती?
पाहून गेली म्हणती तुम्हाला, पाहून गेली म्हणती.
हा काय?
पाहिजे cadbarry.
अय ते कुठे घेऊन चालली ती cadbarry?
माझ्या बाळाला.
बाळाला?
हा.
कुठे आहे तुझं बाळ?
ती पडकीर नाही का, तिथं बसेले.
हा अरे बाबू
ओ बा, ही पडके विरतून आली.
हा ना.
ते पडकी तिकडली वाटत.
हा बाबा बाबू पाय ना डायरेक्ट दरवाजाजवळ आली हाडळ.
दरवाजा लावलाय.
काय करावं आता?
दरवाजा लावला. दरवाजा उ सेंटर लॉक लावले का?
हा सेंट्रल लॉक लावली ती तोडायला पाहू राहिली. अय निघ निघ. ह निघ ना आता.
माझ्या बंटीसाठी, बंटीसाठी.
बंटीसाठी?
हा
आता बंटी तुझा.
कुठे तुझं बंटी? विहिरी जवळ आहे का?
हा पडके जवळ बसलाय तो खेळतोय.
नाही ग.
मग तू त्यातलं दुकानातून आणून द्यायची ना cadbarry.
त्याच्यासाठी
हा काय?
नाही
हा माझ्या पोराची का लईच टाकली तू?
देणार.
हा हा तुला घाबरला ना तुला पाहून तो.
हा ना.
हा निघ.
गेली का हो?
हो टॅक होय ती म्हणती ट्रॅक्टर घेऊन जाऊ का म्हणती ती.
चालली चालली. गेली का? ट्रॅक्टरवर बसेल ती.
हा ट्रॅक्टर ते ते बसली.
तिला काय म्हणा ना बाबू, ट्रॅक्टर घेऊन जाईल ना, तिला काय म्हणा ना.
हा
ए, भूताईन ट्रॅक्टर घेऊन गेले आणि cadbarry घेऊन बायका कसं डोकं खाजवती.
हय हय हय, उतर ट्रॅक्टर वरून उतर. हम्म. आयला काय खरं नाही बाबा.
ए, तिच्या नका मागं लागू. जाऊ दे मग.
अरे पण ती जायना ना ती.
दुसरी
हा ना.
हा हे बाय झोपली ते ट्रॅक्टर.
आण आपण cadbarry जाऊ द्या.
कॅडबरीचं काय नाही, पण ती ट्रॅक्टर सोबत खेळायली ना.
हा ना, ट्रॅक्टर संगच खेळू राहिली ती, माग घे पुढं घे.
हा ना ते प- हा हे बा- ओ बाबो.
त्या बाय बसली त्या बाय.
धक्को धक्को धक्को.
तिला काय गंमत वाटू राहिली. त्या बाय नाचायला लागली त्या बाय.
येड येड येड्यावाले आणि उड्या मारायची.
ओ बाबू.
हा ना, कशी करू राहिली. माऊली खिडकीतून पाय ते भूत, खिडकीतून पाय ना, खिडकीतून पाय, या खिडकीतून पाय.
येडी बाई काय भूती का येडी बाई?
हा
येडी बाई का भूती?
हाय भूत आहे भूत.
ओ बाबू, लय डेंजर आहे.
तिचा चेहरा पाहिला का तो? हा कशी करी ती ती.
ग बाई, ती कसं द- खाज येते.
हा ना.
आता ही कधी जाईल?
ए जाय ना ए ए
ए बाई, आमच्या मागं ट्रॅक्टर नको रे बाई.
हा ना.
या बाय झोपली ती.
अरे बाई,
बापरे.
काय खरं नाही बाबा.
कशी दाताडीच किती.
नाही तर काय.
निघती का? हा
बाय बाय.
हा बाय बाय, निघ
हा हा जाय जाय, निघ
ए, ढ ढ
निघ
निघ.
निघ.
चल, मला नेऊन सोडा तिथपर्यंत.
हा हा तुला नेऊन सोडितो ना आम्ही. हम्म, बाबू बाबू हो.
तिला कोण नेऊन सोडलं आता एवढं लांब तिकडं?
हा ना,
बाई, बाई, तिची डोळी किती बेकार आहे.
डोळे पाहूनच मला बिया वाटत आहे.
हो.
तिच्या डोळ्यातून रक्त येतोय वाटतं.
मला नेऊन मला नेऊन सोडा.
तुला नेऊन सोडा.
हा.
हा हा तू का आमची अरे बाबू ए, तोडी ते काही ए तोडशील ए. अरे निघ. बापरे, मी दरवाजाच लावून घेतो बाबा.